मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन गाडीत बसलेला असतो आणि केसबद्दलच त्याचं फोनवर बोलणं सुरू असतं. त्यावेळी गाडीच्या बाहेर चैतन्य उभा असतो. त्याने आता साक्षीला कॉल केलेला असतो. तेव्हा तो तिला म्हणतो की अगं कामात असल्यामुळे मला फोन उचलता आला नाही, सॉरी, पण तू एवढे कॉल का करत होतीस? त्यावरती साक्षी म्हणते, अरे मला तुझी खूप आठवण येत होती ना म्हणून करत होते, मी तुला साधा कॉलसुद्धा करू शकत नाही का, असंही ती विचारू लागते. ती चैतन्य म्हणतो, हो नक्कीच करू शकते, कारण जसा फोन तुझा आहे ना मी सुद्धा तुझाच आहे. इकडे साक्षी मनातल्या मनात विचार करते, ते वेड्या मला तुझा रोमांस नकोच आहे, तू आणि अर्जुन नक्की केसबद्दल डिस्कस करत होते, माझ्याबद्दल तुला काही माहिती मिळाली का हेच मला तुला विचारून घ्यायचंय. पुढे ती चैतन्याला म्हणते, अरे तू मगाशी म्हणालास अर्जुन बरोबर आहे, मग अर्जुन कुठे आहे? त्यावरती चैतन्य म्हणतो, तो गाडीमध्ये आहे, फोनवर बोलतोय, म्हणूनच मला चान्स मिळाला आणि तेवढ्यात मी फोन केला. आता साक्षी म्हणू लागते, अरे चैतन्य आपण दोघांनी भेटायचं का? मी आणि अण्णा दोघेही रविराज सरांकडे जातोय आता केसबद्दल डिस्कस करायला, पुढे काय करायचं हे आम्हाला ठरवायला हवं, मग त्यानंतर आपण भेटायचं का असं ती चैतन्याला विचारते. आता चैतन्य तिला हो नाही सांगण्याच्या आतच तेथे अर्जुन येतो आणि त्याला म्हणतो, चल आपल्याला निघायचंय. आता चैतन्य पूर्णपणे घामाघूम झालेला असतो, तो घाम पुसतो आणि पटकन गाडीत जाऊन बसतो. नंतर आता अर्जुन देखील सायलीला कॉल करत असतो, परंतु सायली काही कॉल रिसीव्ह करत नाही. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो, हिला तर कधीच कॉल रिसीव्ह करायचा नसतो. शेजारी आता चैतन्य लगेच साक्षीला मेसेज करतो, मी अर्जुन बरोबर असल्यामुळे कॉल रिसीव्ह नाही करू शकत. तो मेसेज वाचून साक्षीला खूप राग येतो. ती म्हणते की याचा तर मला झिरो उपयोग आहे, परंतु अर्जुन पुढे कोणकोणता प्लॅन करतोय, पुढे कोणती चाल खेळतोय हे मला चैतन्याकडून समजायलाच हवं. पण तुझ्या पाठीमागे फिरताना आणि त्याचबरोबर तुला भेटताना मी खूप वेळ वाया घालवला आहे. सायली आता घरी येते तेव्हा विमल म्हणते, मी तुमच्यासाठी लगेच पाणी घेऊन येते. त्यावरती सायली म्हणते, मी पर्स ठेवून येते आणि फ्रेशसुद्धा होऊन येते. त्यावरती आता इथेच खालती तू फ्रेश हो असं आता कल्पना तिला म्हणते. सायली आता फ्रेश व्हायला जाते. तर कल्पना आणि विमल या दोघीही बोलत असताना आता अर्जुनचा सारखा फोन तिच्या मोबाईलवर येत असतो. त्यामध्ये अर्जुन सर असं नाव सेव्ह केलेलं असतं. त्यावेळी आता कल्पना विमलाला म्हणते, अगं बघ ना, सायलीने अजूनही अर्जुन सर असंच नाव सेव्ह केलंय, असं का केलं असेल तिने? त्या दोघीही एकदम सिरियस होतात. तेवढ्यातच सायली तेथे येते, अर्जुनचा आलेला कॉल पाहते. त्यावेळी कल्पना म्हणते, काय गं तू माझ्या मुलाचं नाव, तुझ्या नवऱ्याचं नाव अर्जुन सर असं का सेव्ह केलं? अगं त्याने तर तुझं नाव सी डब्ल्यू म्हणजे क्यूट वाईफ असं सेव्ह केलंय ना फोनमध्ये. वेळी सायली जरा घाबरतेच आणि कल्पनाला म्हणते, काय आहे ना, मी अर्जुन सरांच्या ऑफिसमध्ये जेव्हा काम करत होते तेव्हा अर्जुन सर असं नाव टाईप केलं होतं, त्यानंतर मी चेंज करायचीच राहून गेले. कल्पना म्हणते, अगं तुझ्या लग्नाला सात आठ महिने होऊन गेले आहेत, नवऱ्याचं नाव असं चेंज करायचं राहिलं मला तर कळतच नाही तू किती वेंधळी आहेस. तेव्हा सायलीला अजूनच वाईट वाटतं. ती आता अर्जुनचा कॉल रिसीव्ह करते तर कल्पना म्हणते, पाहू तुझा नवरा म्हणतोय तरी काय, आणि फोन स्पीकरवर टाकते. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो, वेळ झाला आहे, मी तुम्हाला कॉल करतोय पण तुम्ही रिसीव्हच करत नाही, असं का? सायली आता काहीच बोलत नाही. पुढे तो म्हणतो, एरवी तर तुम्ही सारखी बडबड करत असता, मग आत्ताच काय झालं? सायलीला आता काय बोलावं हे कळत नाही. आता कल्पना आणि विमला जोराजोरात हसतात. तेव्हा ते ऐकून आता अर्जुनला समजतं की मम्मा आणि विमला तेथे आहेत, म्हणून तो लगेच आता टोन बदलतो आणि सायलीला म्हणतो, बायको, ए बायको, अगं किती वेळ झालाय मी तुला कॉल करतोय, तुम्ही सर्वजण बिझी आहात का? तर आता अर्जुनचा तो बदललेला टोन पाहून इकडे चैतन्य आश्चर्याने त्याच्याकडे पाहतच राहतो. तर विमला आणि कल्पना या दोघीही पुन्हा हसू लागतात. तर दुसरीकडे साक्षी अण्णाकडे धावत येते आणि म्हणते, अण्णा खूप मोठा प्रॉब्लेम होईल जर आपण खोटं बोलतोय हे रविराज किल्लेदाराने पकडलं तर. आपण आता कोर्टामध्ये एकदा सांगितलंय की मी दीड तास तेथे नव्हते आणि अर्जुनने सुद्धा तसं सिद्ध केलंय, परंतु मी त्या दीड तासामध्ये नक्की कुठे होते याचे पुरावे तर किल्लेदाराला द्यायलाच हवेत, कारण तो एवढा हुशार आहे ना, तो सगळी मुळंजाळं खणून काढेल. मग आपण काय करायचं? त्यावरती आता अण्णा म्हणतात, माझी मुलगी आणि अडकणार असं कधीही शक्य नाही, मी काहीतरी करतो. तेव्हा साक्षी म्हणते, करायलाच हवं, नाहीतर जर त्या किल्लेदाराला काही समजलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यावरती आता अण्णा म्हणतात, आली मेंदूला धार आली, असं म्हणून तो ड्रिंक्स करत असतो. दुसरीकडे आता प्रिया तिची बॅग आवरत असते. त्या बॅगमधून आता सायलीच्या लहानपणीच्या म्हणजेच तन्वीच्या सर्व वस्तू त्या गाठोड्यातून खाली पडतात. तेव्हा आता ती म्हणते, हा पसारा कमी होता, आता अजून पसारा वाढला. तेवढ्यातच तेथे नागराज येतो आणि प्रियाला म्हणतो, अगं तुला अक्कल आहे की नाही, तू तन्वी किल्लेदार आहेस याचे सर्व पुरावे यामध्ये आहे, या गाठोड्यामुळे ते सिद्ध झाले. त्यावरती आता प्रिया म्हणते, मला एवढी अक्कल आहे, कोणती वस्तू जपून ठेवायची आणि कोणती नाही. उद्या दागिन्यांऐवजी हे मी तिजोरीत ठेवू शकते, तीच माझ्या डोक्याला खूप ताप आहे, अजून तुम्ही देऊ नका, असं म्हणून ती नागराजला खूप बोलते. पुढे प्रिया ही नागराजला सांगू लागते, मधुभाऊंना ना अशा गाठोडे जपून ठेवण्याची खूप सवय होती. तेव्हा नागराज म्हणतो, अगं जसं या तन्वीचं गाठोडं होतं तसं तुझंही असेलच ना कुठेतरी, पोलिसांच्या ते हाती लागल्यानंतर मग काय होऊ शकतं, असं म्हणून नागराज खूप घाबरतो. तेव्हा आता ती म्हणते, गप्प बसा एक मिनिट, मी असं कधी होऊ देईल का, मी ते गाठोडं लपून ठेवलं आहे. तेव्हा कुठे लपून ठेवलंय असा आता नागराज विचारतो. तेव्हा ते सांगायची तुम्हाला गरज नाही, ते गाठोडं कुणाच्याच हाती कधी लागणार नाही, त्यामुळे मीच तन्वी किल्लेदार राहणार, असं आता नागराजला ती म्हणते. इकडे सायली रूममध्ये काहीतरी शोधत असते. तेवढ्यातच तेथे अर्जुन येतो आणि तिला म्हणतो, मिसेस सायली माझी कॉफी देताय का, माझं डोकं जड पडलंय. तेव्हा सायली म्हणते, काय हो तुम्हाला काही कळत नाही का, तिथे फोनवर तुम्ही काय बोलत होतात? त्यावरती अर्जुन म्हणतो, हो चुकून झालं, आणि तुम्हाला काय गरज होती फोन स्पीकरवर ठेवायची? सायली आता एका जागी शांत उभी न राहता सारखी काहीतरी शोधत असते. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही फोन स्पीकरवर ठेवला आणि मम्माने ऐकलं. सायली म्हणते, किती गोंधळ झाला असता, आपल्या आईंना जर संशय आला असता तर मग आपण काय केलं असतं, असं म्हणून ती त्याला खूप बोलते. अर्जुन म्हणतो, तुम्हाला नाही समजलं का मग अगोदर फोन स्पीकरवर ठेवायचा की नाही? तुम्ही असं करा, मम्माकडेच फोन ठेवून द्या आणि इथून पुढे मी तुम्हाला कधीही कॉल करणार नाही. तेव्हा सायली म्हणते, नका करू, म्हणून ती पुन्हा इकडे तिकडे काहीतरी शोधत असते. आता दोघांमध्ये वाद होतात. तो म्हणतो की तुम्ही काय शोधताय मघापासून, एका जागी जरा शांत उभे राहा आणि मग बोला ना माझ्याबरोबर. सायली म्हणते, फोन कुठे गेलाय काय माहीत. अर्जुन म्हणतो, तुम्ही पण ना एक कमाल करताय, तो फोनच वापरू नका तुम्ही, असं म्हणून तो तिच्या नंबरवर आता फोन करतो. ती व्हायब्रेशनचा आवाज येत असतो. दोघेही फोन शोधू लागतात नक्की कुठे आहे, तर बेडच्या बाजूलाच फोन पडलेला असतो. अर्जुन म्हणतो, हे पहा तुमचा फोन इथे आहे बिचारा, असं म्हणून तो फोनवर पाहतो तर तिने अहो नाव असं सेव्ह केलेलं असतं. अर्जुन म्हणतो, अहो. त्यावेळी सायली एकदम शांत होऊन जाते. दुसरीकडे सर्वजण जेवण करत असतात तेव्हा रविराज विचारतो, काय गं तन्वी, तू आणि विपुल बाहेर डिनरला जाणार होतात ना? तेव्हा ती म्हणते, बाबा हो जाणारच होतो, परंतु विपुलला अचानक काहीतरी काम आलं म्हणून म्हटलं की नंतर कधीतरी जावं. रविराज ठीक आहे असं म्हणतो. प्रिया म्हणते, बरं झालं बाबा गेलो नाही, कारण मी आज खूप वेळ अभ्यास केला. तेव्हा सुमन म्हणते, हो खरंच दोन तास तन्वी दार लावून आतमध्ये बसली होती, तुला चांगले मार्क्स मिळतील हां. तेव्हा ती म्हणते की thank you Suman काकी. म्हणून ती रविराजला विचारते, बाबा तुमचा दिवस कसा गेला आजचा? तेव्हा रविराज म्हणतो, खूप छान गेला. मी आज पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो ना, तेथे सायली आणि अर्जुन दोघेही भेटले होते. आता नागराज प्रिया एकमेकांकडे पाहू लागतात. इकडे सायली म्हणते, आज एक घोळ होता होता राहिला. अर्जुन विचारतो, काय झालं? सायली म्हणते, माझ्या मोबाईलमध्ये तुमचा नंबर अर्जुन सर असा सेव्ह होता. आईने मला खूप प्रश्न विचारले, मी आपलं कसं तरी उत्तर दिलं, म्हणून मी अहो हे नाव सेव्ह केले. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, पण छान वाटतंय. त्यावरती सायली म्हणते, अहो फक्त पाच महिन्यांचा प्रश्न आहे ना, पाच महिने अहो हे नाव सेव्ह करायलाच हवं. अर्जुन आता मनातल्या मनात विचार करतो, झालं घालवला मूड, पाच महिन्याच्या कॉन्ट्रॅक्टची लागली यांना उचकी, आता ह्या सारखं आपलं आठवण करून देतात. सायली म्हणते, ते जाऊ द्यात, पुढे काय घडलं, मधुभाऊंनी काही सांगितलं की नाही? ते अर्जुन म्हणतो, मधुभाऊंनी काही सांगितलं नाही, त्यांना जेवढं माहीत होतं तेवढंच, पण आज रात्री आपल्याला आश्रमामध्ये जायचंय. त्यावरती सायली विचारते, का? म्हणतो, साक्षीने जर तेथे काही पुरावे लपवले असतील किंवा तिच्याकडून चुकून काही पुरावे राहिले असतील तर आपल्याला ते शोधायला जायचंय, कारण परमिशन मिळेपर्यंत पाच सहा दिवसांचा कालावधी जाईल आणि मला ती रिस्क घ्यायची नाही.
प्रिया आणि साक्षी मिळून दोघेही ती पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करतील. तुम्ही पण माझ्याबरोबर यायचं सर्वजण झोपल्यावर. तेव्हा सायली आता ठीक आहे असं म्हणते. मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आणि अर्जुन सर्वजण झोपलेली असताना आता आश्रमात जायला निघतात खरे, पण सायलीने साडीच नेसलेली असल्यामुळे अर्जुन म्हणतो तिथे काय तुम्हाला गार्डनमध्ये दिवा लावायला नाही जायचं, पंजाबी ड्रेस घाला. तेव्हा सायली ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे प्रियाला समजतं अर्जुन आश्रमात जाणार आहे, म्हणून ती आता तिचं गाठोडं ते नष्ट करण्यासाठी आश्रमात जाण्यासाठी निघते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.